परंतु मुलींना तुम्ही स्वयंपाक करता का? मग स्वयंपाक करण्यासाठी पहिल्यांदा ती मानसिकता असावी लागते, बरोबर आहे? जर तुमची मानसिकता नाही तर तुम्ही आईला काय सांगता सरळ, मी स्वयंपाक करणार. मुलांनो, तुम्ही शेतीला पाणी द्यायला जाता? ह्यो नाही जात, काहीच बोलला नाही. नाव काय तुझं? हा, संकेत. बाय. आपली एखादी कृती करण्याची मानसिकता असल्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही सर. समजा आपली मानसिकता नाही की मला टू व्हीलर नाही चालवायची, पण मानसिकता नसताना गाडीवरती बसलात, एखाद दोन किलोमीटर गेलात की तुम्ही पडणारच. तुमची मानसिकता नाही अभ्यास करण्याची. तुम्ही एक तासाच्या ऐवजी चार तास बसलात तरी तुमचा अभ्यास होणार नाही. पण जर तुमची मानसिकता आहे अभ्यास करण्याची तर तुम्ही चार तासाच्या ऐवजी एकच तास जरी बसला तरी तुम्ही चांगला अभ्यास करू. कशामुळं? त्याच्यामुळे अभ्यास असो, स्वयंपाक असो, एखादं काम करणं असो किंवा एखादी कृती करणं असो, त्याच्या आधी आपल्याला आपली मानसिकता तयार करावी लागते, ज्याला की इंग्रजीमध्ये म्हटलं जातं try to create a mindset. जोपर्यंत तुम्ही तुमचा माइंडसेट तयार करत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही करू शकत नाही. एखादी मुलगी म्हटली की मॅडम मी घरी जाताना मला त्या त्या कोपऱ्यावरती भूत दिसतं, पण तिची दुसरी मैत्रीण म्हणेल मला तर दिसत नाही, आणि नेमकी तिला चष्मा असावा, बरोबर? मग मला सांगा, तिने एक तो माइंडसेट तयार केलाय, बरोबर? आता काय काय जण म्हणतात की माझ्याच्यानं अभ्यास होत नाही. अरे तुझ्याच्यानं सगळं होणार आहे, तुझ्यामध्ये ती क्षमता आहे, पण तू एक मानसिकता तयार करून घेतली की मी अभ्यास करू शकत नाही, मी ही गोष्ट पाठ करू शकत नाही, मी हे काम करू शकत नाही. ही जी काही निगेटिव्हिटी आहे, निगेटिव्ह माइंडसेट आहे, जोपर्यंत सर या विद्यार्थ्यांचा आपण बदलत नाही तोपर्यंत यांचं आपण आयुष्य बदलवू शकत नाही. म्हणून पाठ्यपुस्तकातील ज्ञान तुम्ही यांना आवर्जून द्या, परंतु हे ज्ञान देत असताना त्यांचा जो काही बाह्य विकास आहे किंवा व्यक्तिमत्व विकासासाठी जे जे काही करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न करा. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हे साठ मिनिटामध्ये किंवा एक तासामध्ये शिकवण्याचा सांगण्याचा विषय नाहीये. त्याच्यामुळे ह्या एक तासामध्ये किती तुमच्यावर परिणाम होईल याचे काही मला गॅरंटी नाही, परंतु वर्षभर हे विद्यार्थी म्हणजे जितके हे आई-बापाच्या ताब्यात नसतात तितके तुमच्या सानिध्यात असतात. लक्षात येत आहे? म्हणजे घरी जरी यांचं एक घर असलं तरी हे सगळे जर एका घरात येतात आणि त्या घराचं नाव ही आपली शाळा आहे. लक्षात येत आहे? म्हणून या आपल्या घरामध्ये आलेल्या ह्या विद्यार्थ्यांना कसं अधिक सक्षम करता येईल ते देखील आपण प्रयत्न केला पाहिजे.